नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात, अदिती तटकरे यांनी व्यक्त केले आभार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण बहीण योजनेचे थर्ड इन्स्टॉलमेंट महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेला आहे व अदिती तटकरे यांनी कशा पद्धतीने या ठिकाणी आभार व्यक्त केलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात, अदिती तटकरे यांनी व्यक्त केले आभार. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती काय आहे. Majhi Ladki Bahin Yojana 3rd installment status Maharashtra. 29 सप्टेंबरला रायगडमध्ये आयोजित करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या राज्यस्तरीय कार्यक्रमाद्वारे लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता या ठिकाणी देण्यात येणार असल्याचे बोलले जात आहे. पण समोर आलेल्या माहितीनुसार कालपासूनच लाडकी बहीण योजनेचे पैसे या ठिकाणी महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. पहा पुढे, माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा तिसरा हप्ता 29 सप्टेंबरला महिलांच्या खात्यात जमा होणार होता, पण या तारखेआधीच महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा होऊ लागल्याने महिला आनंदी आहेत. बघा कशा पद्धतीने अपडेट आहे. जुलै ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नव्हते अशा महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा होऊ लागले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी 6:30 नंतर अनेक महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे 4500 रुपये जमा झाले आहेत. सद्यस्थितीत महिलांच्या खात्यात 4500 रुपये जमा झाले आहेत. ज्या महिलांच्या खात्यात आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा एक रुपयाही जमा झाला नव्हता अशा महिलांच्या खात्यात एकाएकी 4500 रुपये जमा होऊ लागल्याने सरकारने तीनही महिन्याचे पैसे एकत्रित जमा केल्याने खात्यात पैसे जमा झालेल्या महिला या आनंदी झाल्या आहेत. बघा, ज्या महिलांच्या खात्यात अजून पैसे जमा झाले नाहीत त्यांना काळजी करण्याची गरज नाही, कारण बँकेने हळूहळू पैसे पाठवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे लवकरच तुमच्याही बँक खात्यात पैसे जमा होतील. बघा, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी व्यक्त केले आभार. कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी आभार व्यक्त केलेला आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभाचा तिसरा हप्ता आपल्या खात्यात जमा करताना मला अत्यंत आनंद होत आहे. महिला सबलीकरणाच्या या क्रांतीत सहभागी होत महायुती सरकारच्या प्रयत्नांना बळ दिल्याबद्दल आपले मनापासून आभार. बघा, एकूणच अशा महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सर्व भगिनींचे आभार मानलेला आहे.
एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट म्हणजे महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात देखील झालेला आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आभार व्यक्त या ठिकाणी केलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.